कराड व त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध पीडितेने दाखल केलेली सोलापूर जिल्हा न्यायालयातील तक्रार. यात हकीकत अशी होती की पीडिता ही तिच्या कुटुंबासमेत परळी येथे राहत होती. कुटुंबासमेत परळी येथे राहत असताना सुशील कराड हा जो त्याच्या सानवी आणि अन्वी ट्रेडर्सचे ग्राहक होते, त्यांना माल दिल्यावर काही कस्टमर ते जे ग्राहक होते त्या ग्राहकांना यातील पीडितेचा पती याच्या अकाउंटवर पैसे टाकण्यास सांगत होता. त्यानंतर सुशील कराड अकाउंट हा अकाउंटवरती पैसे आल्यानंतर पीडितेच्या पतीस सांगायचं की ह्या या लोकांना ट्रान्सफर कर, ह्या लोकांना ट्रान्सफर कर व काही रक्कम कॅश स्वरूपात काढून आण असे सांगायचं. आणि त्या पद्धतीने पीडितेचा पती हा जसे सुशील कराड सांगेल त्या पद्धतीने ऐकत होता. दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी पीडिता ही आजारी असल्याने पीडितेचा पती हा सु सुट्टी मागण्यास गेला होता. त्यावेळेस त्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व तू एवढे पैसे कसे काय कमवून आणलास, तू दोन बलकर गाड्या, दोन कार, दोन ट्रक कसे काय घेतलास, याबाबत त्यास मारहाण केली. दुसऱ्या दिवशी त्यास रिव्हॉल्वर लावून तिच्या पीडितेस पीडितेच्या पतीस लहान मुलीस मारहाण केली व तिचे राहते घर जे होते, घर जागा जी होती ती यातील आरोपी नंबर दोन अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली व त्याचे काही पैसे दिले नाही. त्यानंतर एवढ्यावरच न थांबता सुशील कराड याने पीडितेचा पती जो होता त्याचे सोने हे परळी येथील बालाजी टाक ज्वेलर्स याला विकून त्याच्याकडून एक लाख तेहतीस हजार रुपये घेऊन ते स्वतःजवळ ठेवले. याबाबत पीडितेच्या पतीने सुशील कराड याचे वडील Walmik Karad यांना हकीकत सांगितली, ते त्यावर पाहू म्हणले, परंतु त्यांनी काही बघितले नाही. शेवट रोजच्या भीतीपोटी व मारहाणीपोटी मारहाण होत असल्याकारणाने पीडिता व तिचे संपूर्ण कुटुंब हे सोलापूर येथे आले. सोलापूर येथे आल्यावर देखील यातील आरोपी नंबर तीन जो होता गोपी गुंजेवार हा त्याच्या साथीदारासमवेत येऊन सोलापूर येथे जिथे पीडिता राहत होती तेथे येऊन ती शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यास यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने पीडिता जिथे परळी येथे राहत होती त्याच्या घरमालकाच्या मोबाईल फोनवरून पीडितेस फोन लावला व तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. या दोन घटना सोलापूर शहरात घडल्या. त्यावरून पीडितेने M I D C police Thane Solapur, C P office Solapur येथे तक्रारी अर्ज दिले, परंतु तिची कोणीही दखल घेतली नाही. सरते शेवटी तिने पाच सात दोन हजार चोवीस रोजी टपालाने M I D C police station, C P office Solapur तसेच एस पी बीड यांना देखील तक्रारी अर्ज पाठवले व त्या अर्जासोबत जे काही पुरावे होते कागदपत्रे, जसे गाड्यांचे जी पी एस लोकेशन हे, तसेच गाड्या जे जि जिथून कर्जाऊ घेतलेल्या होते त्याची कागदपत्रे, फिर्यादीच्या पतीस जी मारहाण झालेली होती, ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे फोटो हे जोडून पाठवले होते, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने त्याची दखल घेतली नाही. म्हणून पीडितेने आठ एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे अर्ज प्रायव्हेट कंप्लेंट या तिघांविरुद्ध दाखल केलेली होती. त्याच्यावर सुनावणी होऊन आज रोजी न्यायालयाने असा निर्णय दिला की सदरची घटना ह्या ज्या आहेत त्या परळी येथील स्थळसीमेत झालेल्या आहेत, त्यामुळे या न्यायालयीन स्थळसीमेत घडल्या नसल्याने सदरचा गुन्हा हा परळी जिल्हा बीड येथे घडला असल्याने तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावी व पीडितेने जी दाखल केलेली फिर्याद होती ती तिला परत दिली, परंतु न्यायालयाने सदरची फिर्याद ही फेटाळून लावलेली नाही. केवळ डायरेक्शन दिलेले आहेत की जी काय फिर्याद जी आहे दाखल केलेली ती या स्थळसीमेत गुन्हा दाखल झालेला नसल्याने योग्य त्या कोर्टात म्हणजे जिथे परळी जिल्हा बीड येथे घटना घडलेली आहे तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश केलेला आहे.
पीडित महिलेने सुशील कराड वगैरे तिघांविरुद्ध पोलिसांकडे एक तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. त्या तक्रारी अर्जातील तिच्या आरोपानुसार सुशील कराड वगैरे तिघांनी तिच्या व तिच्या पतीकडून काही रकमा जबरदस्तीने काढून घेतलेल्या होत्या, काही रकमा खात्यावर ट्रान्सफर करून घेतलेल्या होत्या, तिला दागिने विकण्यास भाग पडून त्या रकमा वसूल केलेल्या होत्या, रजिस्टर्ड खरेदी खत जबरदस्तीने करून जमीन नावावर करून घेतली होती असे आरोप होते. त्याचप्रमाणे पॉक्सो कायद्याअंतर्गत काही आरोप करण्यात आलेले होते. तिने दिलेला तक्रारी अर्ज पोलीस महासंचालकांनी बीड पोलिसांकडे तक्रार चौकशीसाठी पाठवलेला होता. बीड पोलिसांनी चौकशी पूर्ण करून कोणताही गुन्हा घडलेला नाही असा अहवाल तयार केलेला होता. त्यानंतर तिने M I D C police station Solapur येथे खाजगी येथे एक फिर्याद दाखल केलेली होती. परंतु एम I D C पोलिसांनी सुद्धा प्राथमिक तपास पूर्ण करून घडलेल्या घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे तिने तिथे दाद मागावी असं तिला समजपत्र दिलेलं होतं. त्यामुळे त्याविरुद्ध तिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. ती फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना समन्स बजावलेलं होतं. त्यामध्ये आम्ही आरोपीतर्फे हजर होऊन म्हणणंही दाखल केलेलं होतं. त्या प्रकरणामध्ये न्यायालयाने सुरुवातीला एम I D C पोलिसांनी अहवाल सादर करावा असा आदेश केलेला होता. त्यानुसार काल M I D C police station Solapur यांनी न्यायालयामध्ये अहवाल दाखल केला आणि घडलेल्या सर्व दखलपात्र गुन्हे हे हे परळी शहरात घडलेले असल्यामुळे तिने तिकडेच दाद मागावी असं पोलिसांनी आपला म्हणणं दाखल केलेलं होतं, आपला अहवाल सादर केलेला होता. त्याप्रमाणे त्यावर काल न्यायालयासमोर युक्तिवाद झाला. न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून त्या निकालाप्रमाणे घडलेले सर्व दखलपात्र गुन्हे हे परळी शहरात घडलेले आहेत, त्यामुळे त्या कथित गुन्ह्यासाठी तिने तिथल्याच न्यायालयामध्ये दाद मागणे योग्य राहील असं निरीक्षण नोंदवून न्यायालयाने सोलापुरातील खाजगी फिर्याद फेटाळलेली आहे व ती फिर्यादीस परत करून तिने योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश पारित केलेला आहे.